सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
आपल्याला शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्नही करायचे आहेत. मोदींची सभा मिळणार आहे, ती आपल्याला खूप उत्तम करायची आहे. आणि त्यामुळे आज प्रचार सभेला व्यासपीठावर आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित ज्यांच्याबद्दल प्रचंड आदर आपल्या भागामध्ये आहे, म्हणजे हे सगळेजण तुम्ही जे आहात ते मी बोलणार आहे म्हणून बसलेले नाही आहेत, ते यांच्यावरच्या श्रद्धेपोटी आहात, असे आदरणीय सुधाकर पंत परिचारक, ज्यांना आपण मोठे मालक म्हणतो, विधान परिषदेचे माझे सहकारी सदस्य आमदार प्रशांतजी परिचारक, व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे नेते शिवाजीराव सावंत, शिवसेनेचे खूप जुने नेते आणि माझे मित्र, मी अनेक वेळा त्यांच्या घरी गेलो आहे, साईनाथजी अभंगराव, व्यासपीठावर उपस्थित शिवाजीराव उत्तमराव जानकर, नगराध्यक्ष साधनाताई भोसले, रजनीताई देशमुख, उमेदवारांना एक वाक्य बोललं की भाषण संपू शकतं, की आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी जे जे म्हटलं तेच मला म्हणायचं होतं. त्याला संस्कृतमध्ये मम म्हणतात. त्यामुळे मी मम म्हटलं की माझं भाषण संपेल. पण प्रशांत परिचारक माझे मित्र म्हणते की तुला कशासाठी बोलवलं आणि एवढी माणसं कशासाठी एकत्र आणली. पण एकूणच कमी बोलण्यासाठीच मी प्रसिद्ध आहे. मी फार वेळ बोलणार नाही आणि मला याची जाणीव आहे की 4 वाजल्यापासून तुम्ही इथे बसलेला आहात. 23 एप्रिलला जी माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे, एकूण देशामध्ये 6 राऊंडमध्ये निवडणूक व्हायची आहे, महाराष्ट्रामध्ये 4 राऊंड व्हायचे आहेत. त्यातला आपला राऊंड जो आहे माढा लोकसभेचा तो 23ला आहे. त्या माढा लोकसभेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आपला माणूस म्हणून दिल्लीमध्ये जाण्यासाठी भारतीय जनता पार्टीने माजी खासदार हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्या चिरंजीवांना उभे केला आहे, रणजित सिंह हिंदूराव नाईक निंबाळकर. त्यांच्या प्रचारासाठी कालपासून आम्ही फिरतो. जवळजवळ पंढरपूरच्या ह्या प्रचार सभेच्या निमित्ताने मतदारसंघातला सातारा जिल्ह्यातला भाग सोडला, माण खटाव आणि फलटण, तर इकडचे चारही विधानसभा पूर्ण झालं. आणि मला असं वाटतं की जवळजवळ ह्या चारही विधानसभानंतर माझं असं मत झालं की निवडणूक संपली. ज्या प्रकारची संख्या इथे आहे, ज्या प्रकारची संख्या काल शिवाजीरावांच्या घरी होती, 5000 लोक रात्री त्यांच्या घरी जेवायला आले. ज्या प्रकारची संख्या ही नगरपालिकेचे सदस्य आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य आहेत, अनेक गावचे सरपंच आले, सर्व व्यासपीठावरील मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, या निवडणुकीतून काय होईल ते होईल, चांगलंच होईल. पंढरपुरात आपण आहोत, विठ्ठल रुक्मिणीचा आशीर्वाद आपल्या मागे आहे. पण ह्या निवडणुकीच्या निमित्ताने अनेक घराणी दूर गेलेली जवळ आली.
तर मी या निवडणुकीकडे ह्या भूमिकेतून पाहतो. परिचारक आणि मोहिते, मोहिते आणि आमचे जानकर, हा का हो जानकर, अशी अनेक कुटुंब एकत्र आली आणि त्या सगळ्यांना याची जाणीव झाली की आपण एकमेकाशी भांडण्यामध्ये काही अर्थ नाही, आपण एकत्र काम केलं पाहिजे. भारतीय जनता पार्टी ह्या सगळ्यांचा एक समान दुवा झाला, मुख्यमंत्री सगळ्यांचे समान नेते झाले. गेली 5 वर्ष केंद्रात आणि राज्यात आम्ही हा प्रयत्न केला, प्रामुख्याने राज्यात आम्ही हा प्रयत्न केला की सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं. कोण कुठला आलाय, कुठल्या पक्षाचा, जातीचा, पंथाचा नाही, त्याचं काम महत्वाचं. निवडणूक ही एका दिवसाची, जास्तीत जास्त त्याआधी 1 महिन्याची असते. त्यानंतरचे सगळे दिवस जे आहेत 4 वर्ष 11 महिने, हे कुठला पक्ष महत्वाचा नाही, काम केलं पाहिजे. आणि त्यामुळेच प्रामुख्याने मुख्यमंत्री महोदयांच्या बाबतीमध्ये एक प्रेम सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण झालं की हा माणूस दुजाभाव करत नाही, होणार नाही तर कठोरपणे सांगतो. गेल्या 70 वर्षातला हा सर्वात धोरणी मुख्यमंत्री, अतिशय नम्र, पण काय करायचं याची स्पष्टता. आणि त्यामुळे हाच प्रयत्न गेली 5 वर्ष केला आणि त्यामुळेच आम्हाला खात्री पण होती की शिवसेना बीजेपीची युती होईल. याचं कारण उद्धवजींची त्यांची दोस्ती होती. उद्धवजींना ते अनेक वेळा रिस्पेक्ट द्यायचे, स्वतः जायचे, मला पाठवायचे. कर्जमाफीचा विषय मला म्हणाले की जोपर्यंत उद्धवजी कन्व्हिन्स होत नाहीत, मान्य होत नाही त्यांना की किती कर्जमाफी द्यायची, तोपर्यंत कर्जमाफी घोषित करायची. मी 3 वेळा गेलो, 2-2 तास गेलो. मराठा आरक्षणाच्या वेळेला सुद्धा विधानसभा सुरू होती, सकाळी कायदा मांडण्यात होता, त्यामुळे रात्री तुझा. मी 11 वाजता उद्धवजींकडे गेलो, कायदा त्यांना दाखवला, उद्धवजींनी समाधान व्यक्त केलं, मग कायदा मांडला. असं सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची जी वृत्ती आहे तीच ह्या निवडणुकीच्या निमित्ताने पण आहे. अनेक नावं समोर आली, अनेक नावं 2-3 दिवसात समोर येतील. काही शिल्लकच ठेवायचं नाही या निवडणुकीमध्ये. संजय मामा जर हुशार असतील शरद पवारांइतके तर फॉर्म भरायचा आहे, अजून भरायचा की नाही ठरवतील. भरला असेल, बहुतेक नाही माहीत भरला आहे तर मागे घेतील. कारण हे बघा, गुरु जे करतो ते शिष्याने केले पाहिजे की नाही. अहो तिकडे त्या शरद पवारांच्या नातवाची पार्थ पवारची सुद्धा चलबिचल सुरू झाली. चलबिचल फक्त करणार नाहीत, बहुतेक सुप्रिया ते ते परवडणारच नाही. आता त्यांना जर पडायचंच असेल तर ते त्याला कोण रोखणार. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या मतदारसंघामध्ये येत्या 20-22 दिवसामध्ये ही जी एकजूट झालेली आहे, शिवसेना बीजेपीची काही ना काही प्रमाणात खळखळ होती. आज आम्ही करमाळ्याला गेलो, त्यांना नारायण पाटलांच्या त्यांनी म्हटलेल्या ठिकाणी जेवायला गेलो, कार्यक्रमाला गेलो आणि हे मान्य केलं की बा काही चुका झाल्या आहेत, आपण सगळेजण म्हणून हे नीट करू. आणि त्यामुळे एकदा 20-22 दिवसामध्ये जर सगळ्यांनी एकमुखाने मोदी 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 म्हटलं तर मला असं वाटतं की लोकांच्या डोक्यात मोदी फिट आहे. मी तुम्हाला परवाचं उदाहरण देतो आणि माझं बोलणं संपवतो. मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गडहिंग्लज नावाचं एक शहर आहे, त्याची हद्दवाढ झाली. 15-20 वर्ष काँग्रेसमध्ये लोकांनी प्रयत्न करून झाले नव्हते. त्या हद्दवाढ झाल्यामुळे लोक खूप खुश झाले. ते मला म्हणाले की तुम्ही आलं पाहिजे, मोठा जल्लोष करायचा. मग मी गेलो. मग वेशीत गडहिंग्लजच्या सुरुवातीला शाहू महाराजांचा एक पुतळा आहे. मग ते म्हणाले शाहू महाराजांच्या पुतळ्याला हार घालू. मी हार घालायला वर चढलो. संध्याकाळची वेळ होती ना, तेवढ्यात एक जण गर्दीतून म्हणाला मोदी मोदी. संध्याकाळची वेळ होती ना, त्यामुळे जास्त होती. तर मलाही त्याची चेष्टा करण्याची लहर आली. मग उतरल्यानंतर मी म्हटलं, काय का मोदी, राहुल गांधी राहुल गांधी. तो म्हणाला की बिलकुल नाही, देशाची सुरक्षा. त्याला प्यालेल्या अवस्थेत सुद्धा मोदी देश सुरक्षित ठेवणार हे कळलं. तुम्हाला आम्हाला कळायला काय अडचण आहे? काय तुम्हाला आम्हाला कळायला काय अडचण आहे का? मला एक माझा मित्र काय म्हणाला की तुम्ही चिन्ह जरा बदला. मग मी घाबरलो, चिन्ह कसं काय बदलायचं? तो म्हणाला की एक म्हातारी बाई मागच्या निवडणुकीमध्ये गेली आतमध्ये आणि ती परत आली वोटिंग न करता. तर काय झालं? तर म्हणाले आत गेले तर मोदीचं चिन्हच दिसेना म्हणे. तर मोदीचं चिन्ह कमळ आहे. छे छे छे, मोदी चिन्ह पाहिजे. तर तुम्हाला माझा मित्र म्हणाला की तुम्ही कमळ चिन्ह बदला आणि मोदी चिन्ह करा, मग लोकांना खूप सोपं पडेल. इतके मोदी लोकांच्या डोक्यात बसले, तरुणांच्या डोक्यात बसले, महिलांच्या डोक्यात बसले, सुशिक्षितांच्या डोक्यात बसले, शेतकऱ्यांच्या डोक्यात बसले. आणि त्यामुळे ते मोदी फक्त जाऊन घरोघर शब्दबद्ध करायचं. काय आजी काय म्हणताय मोदी? हा मोदी गॅस त्यांनीच दिला. काय बाबा मोदी? हो, टॉयलेट संडास त्यांनीच दिला. आज जवळजवळ महाराष्ट्राच्या 11 कोटीमध्ये आम्हाला केंद्राकडून आली यादी आणि महाराष्ट्रातली यादी, या सगळ्यामध्ये 4-4.25 कोटी लोक असे आहेत की ज्यांना कर्जमाफी तरी मिळालेली आहे, ज्यांना पीक विम्याचे पैसे तरी मिळालेले आहेत, टॉयलेट म्हणजे संडास तरी मिळालेला आहे, गॅस तरी मिळालेला आहे, किंवा नव्याने आयुष्यमान नावाची जी योजना आली की 5 लाखाच्या औषधोपचार फ्री त्याचं कार्ड तरी मिळालं आहे. 4-4.25 कोटी घरं मिळाले, 4-4.25 कोटी लोक आहेत. महाराष्ट्रामध्ये 48 जागा जिंकायला साधारणतः 1 कोटी 70 लाख मतं लागतात आणि 4-4.25 कोटीला लोकांना फायदे मिळाले. निम्मे लोक म्हणाले की नाही फायदा दिला म्हणून काय झाला, देणार नाही, काँग्रेसला देणार, तरी सुद्धा 2-2.25 कोटी मिळतील ना.
शिवसेना बरोबर आहे. शिवसेना बीजेपी गठबंधन होईपर्यंत थोडीशी शंका होती, पण आता कुठलाही संदेह राहिलेला नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्या त्या घरामध्ये जाऊन, हो आजी तुम्हाला गॅस कोणी दिला, मोदीने दिला, मत मोदीला दिलं पाहिजे, असं ह्या भागातल्या तिन्ही मतदारसंघ जे आहेत, मग तिकडे सोलापूरला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, इथे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि सगळ्यात महत्त्वाचं जवळच्या धाराशिवमध्ये, उस्मानाबादमध्ये शिवसेनेचे उमेदवार आहेत. ती लढाई खूप मोठी आहे आणि त्या लढाईमध्ये शिवसेनेच्या खांद्याला खांदा मिळवून भाजपने काम केलं पाहिजे, कारण ती लढाई खूप मोठी आहे. जुनी खानदानी खुन्नस आहे आणि त्यामुळे काही होऊ शकतं, रोज मारामारी होऊ शकते.